नमस्कार वारी लेखिका स्वप्नामुळे अभिवाचन अनुराधा कर्वे रुक्मिणीबाईंच्या डोळ्यांचं पाणी यंदा थांबतच नव्हतं यावर्षी वारी नाही हे पटतच नव्हतं मनाला सारख्या देवघरातल्या विठ्ठलाला बघायच्या आणि म्हणायच्या लहानपणापासून तुझी वारी कधी चुकली नाही लग्न पण अशा माणसाशी लावून दिलंस ज्याच्या श्वासात सतत नाम बनवून तू असायचा मग लग्नानंतर पण वारी अखंड राहिली त्यातही तू दिलेल्या सद्बुद्धीनी होणारं चांगलं सेवाकार्य मग ते वारीतलं अन्नदान असो ज्येष्ठांची सेवा असो तू सगळं करून घेतलंस त्यामुळे आयुष्य आनंदी बनून गेलं रे बाबा म्हणून आस लागायची रे तुझ्या वारीची सगळी दुःख संकटं तुझ्या स्मरणात पेलायची आणि वर्षातून होणाऱ्या वारीतच तुला वेगवेगळ्या रूपात भेटायचं कधी हिरव्यागार शेतात शेतकरी बनवून आम्हाला पोटभर जेव घालणारा तू कधी पायात त्राण नसतानाही पावली खेळवून घेणारा तू आडी अडचणीच्या जागी झोपलेल्या सगळ्या वारकऱ्यांचं किर्र अंधारात संरक्षण करणारा तू सारखा आठवतोस रे बाबा असं म्हणत रुक्मिणीबाईंनी डोळ्यात आलेलं पाणी पदराने टिपलं तसं विठ्ठलराव म्हणाले रुक्मिणीबाई अहो यंदा वारी नसली तरी तुम्ही जी लोकसेवा या संकटातही करत आहात ना हीच वारी समजायची आणि तसंही आयुष्यभरही त्यानं तुमच्या पदरात जरी लेकरू टाकलं नाही तरी आडलेल्या गरिबाच्या सरकारी दवाखान्यात येणाऱ्या बायका मोकळ्या केल्यात की नोकरी झाल्यावरही छोटीशी खोली बांधून घेतलीच आलीच अगदी गरीबाची तांड्यावरची तर तिलाही सोडवताच ना आता खरं तर थकता तुम्ही पण तुम्हाला आजही सेवा हाच धर्म वाटतो त्यालाच आता वारी समजायची शेवटी आपण आयुष्यभर वाली के वार केली म्हणजे नुसतं त्याचं नाव घेऊन चाललं एवढाच अर्थ नाही वारीचा सत्कर्म म्हणजे वारीच असते आयुष्यात चला जेवा आणि झोपा आता उद्या आषाढी सकाळी अंगणातल्या तुळशी मंजुळा तोडायला लवकर उठायचं आहे मोठा उसासा टाकत त्या उठल्या रात्री दार लावताना त्यांना दुर्वून येणारी बैलगाडी दिसली त्या थबकल्या कोण असेल गाडीतून हातारा उतरला हात जोडत म्हणाला गाडीत सून बाई दिस भरलेत तिचे आता तालुक्याला जाईस तर दम धरायची नाही पाऊस विजा सगळंच कठीण तुम्हीच आता करून द्या मोकळं वेदनेच्या आरोळीनं गाडी बैल भेदरले विचार करण्याची वेळ नव्हती तिघांनी तिला खोलीत नेलं रुक्मिणीबाई म्हाताऱ्याला म्हणाल्या कपडे आणले असतील तर ते द्या मी गरम पाणी ठेवून येते त्या पाणी ठेवून आल्या म्हातारा झाडाचा आडोसा घेऊन उभा राहिला आणि अंगावरचं धोतर त्यानं सोडून दिल हातात धरलं होतं बाई हेच कापड आहो घरी बाई माणूस नाही ही सून माझी लेख होता पण भित्रा निघाला ओ त्यानं महिन्यापूर्वी जीव दिला ही आणि मी जगतोय गरिबीत पोटातला अंकुर घेऊन मरण नको म्हटली लेकीसारखीच आहे मला रुक्मिणीबाईंच्या डोळ्यात पाणी चालं कशा कशा परिस्थितीत लोकं जगतात त्यातलं आश्चर्य वाटलं धोतर त्यांनी परत दिलं राहू द्या मी बघते घरात काय मग काही वेळ धावपळ तगमग वेदना आणि पहाटे पहाटे झाला जन्म बाळ अगदी छान होतं म्हातारा बाळाला बघताच म्हणाला तू आषाढीला आला मग आता तुझं नाव पांडुरंगच ठेवतो म्हणजे विटूचं नाव सदा मुखात राहील ही सुखरूप होती तिला चहापाणी दिलं दोघांच्या डोळ्यातल्या धारा रुक्मिणीबाईला त्यांचे आभार मानत होत्या मूकपणेच निघताना सासऱ्यांनी बारीक घडीची पाचशेची नोट रुक्मिणीबाईंसमोर धरली नक्कीच ती फार दिवसाची जपून ठेवली असेल म्हाताऱ्यांनी आपल्या सोनबाईसाठी रुक्मिणीबाईंनी ती नाकारली तिला चांगलं खाऊ पिऊ घाला या पैशात असं म्हणत त्या चिमुकल्या पांडुरंगाला त्यांनी वाटे लावलं बैलगाडी दूर जाईपर्यंत त्या बघत राहिल्या एकदम आलेल्या तुळशीच्या प्रसन्न वासानी त्या भानावर आल्या विठ्ठलराव अगदी पांढऱ्या शुभ्र धोत्राचा कोचा सावरत आणि हातातली मंजुळ्याची दुरडी झोपायावर ठेवत म्हणाले चला एवढं सत्कर्म केलं म्हणजे पांडुरंगाने वारी करून घेतली म्हणायची शेवटी काय हो वारी म्हणजे नुसतं चालणं असं वाटणाऱ्यापेक्षा निरपेक्ष भक्ती सत्कर्म करायला शिकणं म्हणजे वारी हा जो वारीचा अर्थ ज्याला गवसतो ना त्याला पांडुरंग मात्र प्रत्यक्ष येऊन दर्शन देऊन जातो नाही का हो हो म्हणत रुक्मिणीबाईंनी आताही पदराने डोळे टिपले पण ते अश्रू कालच्यासारखे वारी न झाल्याची हळहळ करणारे नव्हते तर ते होते रात्री विठूनच घडवलेल्या वारीचे तुळशीच्या सुगंधाने जाणीव करून देणाऱ्या पांडुरंगाच्या दर्शनाचे